आज आपल्याला सजीव आणि निर्जीव ओळखायचा गेम खेळायचा आहे. गेमसाठी रेडी? चला. पोपट, गाडी, रिया आउट, चिमणी. पटकन उड्या मारायच्या, उशिरा उड्या मारणाऱ्या पण आउट होतील ना. पाटी, वही, गौरी आउट, मुंगी, मुंगी. उशिरा उडी मारणाऱ्या बाहेर, उशिरा उडी मारणाऱ्या बाहेर. झाड, कागद, पेन्सिल, कोकिळा, माकड. चला निघा निघा, निर्जीवमध्ये उड्या मारणाऱ्या. चला पटापट. हां, पेन्सिल, उंदीर, खडू, खडू, पटकन उडी मारायची. पुस्तक, मुलगी, आई, आई, मांजर. चला.